किती दिवसांनी सूर्य दिसले. आजचं वातावरण किती छान आहे बघा, फ्रेश आहे, वारं पण आहे, ऊन पण आहे, खूप छान वाटायला लागलं. मस्त आहे वातावरण आज. ऊन पडलं की किती छान वाटते, बरं वाटतंय. माझी सगळी कामं झालेली आहेत.
हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या मी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. किती वाजले? 11ला 5 मिनिटं कमी आहे. गॅस लावलाय, कढई ठेवलेली आहे. मी कुकर लावून पूजेला बसलेले आणि कुकर पण झालेला आहे आता. चला, माझी आत्ताच पूजा झालेली आहे आणि मी शेवाळ्या जरा करणार आहे गोड नैवेद्याला. शेवाळ्या भाजून घेणार आहे पहिला. आज इतकं वातावरण छान आहे, ऊन पडले, जरा बरं वाटायला लागले, नाहीतर पावसाच्या सगळं कीच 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 झालेलं. भाजून घ्यायच्या शेवाळ्या गुलाबी होईपर्यंत. छान भाजलेले आहेत. जरा पाणी घालायचं. साखर घालायची चवीपुरतं, जेवढं तुम्हाला आवडते तेवढं साखर घालायची. एकेकांना गोड आवडते, एकेकांना जरा सपक आवडते, त्याप्रमाणे घालायची साखर. पण खूप वेळ झाला त्यामुळे गडबड करायला येत आहे मी. 5 मिनटं झाकून ठेवते बारीक गॅस करून. चपात्या पण झालेल्या आहेत, चपात्या पण मी करून घेतलेल्या आहेत. शिजलेला आहे. नैवेद्य मी गार पाण्यात ठेवलेलं.
शेवाळ्या केलेल्या, अशा शेवाळ्या मला खूप आवडतात, खूप छान लागतात. पावसाळ्यात तर एक नंबर शेवाळ्या लागतात ह्या, उकडून किंवा असं करून किंवा खीर, खूप छान लागतात ह्या. आपण शेवाळ्या घरगुती शेवाळ्या आहेत. आज करणार आहे मस्तपैकी मी zanzanit khar vang. खारं वांग म्हटला तर म्हणशीला की काय मीठ जास्त घालून करायचं आहे काय, तर नाही, तुम्हाला मी ती रेसिपी दाखवतेच. आणि ही वांगं तुम्ही जर करून खाल्ला ना, चाटून पुसून बोटं खाचीला, एक भाकरीऐवजी 2-3 भाकऱ्या खाचीला, असं खारं वांगं लागते हे. चला करूया. काय काय घेतले मी तुम्हाला दाखवते. मसाला इथं मी वांगी घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बुधवारच्या बाजारातनंच आणले तर वांगे कसे झाले बघा, फ्रीजमध्ये ठेवले की नाही असे होतात. 4-5 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आणि मिठाचं पाणी करून त्यात मी असं घातलेले आहेत वांगी, कारण की काळी पडत नाहीत. इथं मसाला बघा, मिरची, आलं, लसूण आणि जिरा आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता हे सगळं मी चेचून घेणार आहे बारीक. फोडणीसाठी मी तर कांदा घेतलेला आहे. हे वांग ना आमच्या घरात सगळ्यांना आवडतं. आकाश खात नाही तरी असं खारं वांग केलं किंवा डाळ कांदा केलं ना खातोय. काल पापड तळलेलं तेच तेल घेणार आहे मी. तेल गरम होते तोपर्यंत मसाला मी चेचून घेते. हे बघा, मी असं चेचून घेतलेलं आहे. असं जर चेचायचं नसलं तर मिक्सरमधनं पण बारीक करू शकता. मी तर म्हणते असं खलबत्त्यातच करा, खूप छान चव येते. मसाला बघा काय काय घेतलं मी. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळा मसाला केलेला यात आपण घालायचं. हे तेल चांगलं तापलेलं आहे. हे तेल की नाही आपण ह्यात घालायचं. असं तेल जरा कडकडीत घातलं ना खूप छान चव येते वांग्याला, नक्की घाला. कांद्याची फोडणी देणार आहे, कांदा घालते. चांगला कांदा भाजून घ्यायचा, आधी कांदा होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. बघा कांदा चांगला भाजलेला आहे. हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. यात असं भरायचं आणि तेलात सोडायचं. असं तुम्ही भरून पण ठेवू शकता, नंतर फोडणी टाकू शकता. एक 5 मिनिट असं झाकायचं, वाफ द्यायची फक्त. आता अलटी पलटी करायचं, खालचा भाग वर, वरचा भाग खाली करायचा.
हे राहिलेलं आहे ना मसाला यात घालायचा. तर जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तेवढंच करायचं, मला जास्त नको आहे. झाकण लावून बारीक गॅस करून शिजू देऊया. आणि वरणाला फोडणी टाकून घेते. अधूनमधून बघायचं, वांग लगेच शिजते. शिजलेलं खाली भाग करायचा, वांग लगेच शिजते. वांग लगेच शिजलं जातं, एका वाफेवरच वांग शिजतं. खारं वांग आपलं झालेलं आहे. एका ताईने मला कमेंट केलती की वरणामध्ये तुम्ही खोबरं घालत जावा. बघा ताईने मी खोबरं घालते, असलं तर मी घालत असते, नसलं तर नाही घालत. आपलं वरण पण झालेलं आहे. असं जर खारं वांग केला ना, दोन भाकऱ्या जरा जास्तच जातील तुम्हाला. जरा कच्च्यावरच मी शिजवते. इथं कारली मी असं जरा भाजून घेते तव्यावर, असं मिस्टरांना खूप आवडते. चला ताईनो, इथं शूट सेंड करते मी. किती वाजलेत बघा, 12ला, 12:30ला 5 मिनटं कमी आहेत. चला आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. तव्यावर भाजलेलं असं कारलं मिस्टरांना खूप आवडते, म्हणून मी त्यांच्यासाठी असं करत असते. जेवताना सगळीच खातात, एकटंच खात नाही त्यांनी, सगळीच मिळून खात्यात, आवडते म्हणून असं करत असते मी. चला इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय. खारं वांगं नक्की करून बघा.